नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पावसाळी कांद्यासाठी आपण जेव्हा तणनाशक फवारणी करत असतो त्याचा चांगलाच चांगला रिझल्ट येण्यासाठी आपल्याला काही सूचना पाळाव्या लागतात आणि त्या कोणत्या सूचना आहेत त्या जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, पावसाळी कांदा लागवड केल्यानंतर आपल्याला तणनाशक साधारण 18 दिवसानंतर फवारणी करणं गरजेचं आहे. तोपर्यंत जे तण आहे ते 2 पानावर आलेलं असतं आणि शेतकरी मित्रांनो, 2 प्रकारचे तण असतात, एक बारीक पाण्याचं असतं तर एक मोठे आणि गोल पानाचं असतं. तर त्याच्यासाठी आपण 2 वेगवेगळे तणनाशक एकत्र घेत असतो. त्याची फवारणी केव्हा करावी तर सर्वसाधारण शेतकऱ्यांची वेळ जी आहे ती आहे सकाळची. पण पावसाळी कांदा लागवड जेव्हा केली जाते त्यावेळेस असं धुक्याचं वातावरण, त्याचबरोबर दवाचं वातावरण असतं. तर अशा वेळेस तणनाशक फवारणी करू नये. त्याच्यामुळं काय होतं की गवतावर जे दवबिंदू साठलेले आहेत त्याच्यावर हे तणनाशकचा स्प्रे पडून ते सरळ जमिनीमध्ये डायरेक्टली जाऊ शकतं. तणनाशक हे पानावर पडणं देखील तितकंच गरजेचं आहे आणि मुळांजवळ जाणं देखील तितकंच गरजेचं आहे. मग सकाळच्या वेळी जर ही गोष्ट घडत नसेल तर मग नेमकी वेळ कोणती निवडावी, तर मी तुम्हाला सांगतो की साधारण 4 नंतरची वेळ आपण तणनाशक फवारणीसाठी निवडली पाहिजे. आता ती का निवडली पाहिजे ते मी तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, 4 नंतर सर्वसाधारण वातावरण हे ड्राय असतं, कांद्याच्या पातीवर कोणत्या प्रकारचे दवबिंदू नसतात. तर अशा वेळेस फवारणी केल्यानंतर तणाचे पानं जे आहेत डायरेक्ट तणनाशकाच्या संपर्कात येतात आणि पानांपासून त्याचं नुकसान व्हायला सुरुवात होते. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस दव हळूहळू तयार व्हायला सुरुवात होते. त्या दवाचा जो वेग आहे तो हळूहळू असल्यामुळे आणि आपण 4 नंतर फवारणी केल्यामुळे पानावरही तणनाशक जातं आणि त्यानंतर जे दव पडतं त्या दवामुळं जमिनीत देखील मुळांपर्यंत हे तणनाशक पोचतं. म्हणजे दव हे जे आहे ते स्टिकरचं किंवा स्प्रेडरचं देखील काम करतं, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, दवाचा pH हा मेंटेन असतो, आयडियल असतो, त्याच्यामुळे त्याचा फायदा आपल्याला फवारणी केल्यानंतर रात्रीच्या वेळेस होतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 4 नंतरचं जे तापमान असतं त्याच्यामध्ये थंडावा असतो आणि थंडाव्यामध्ये तणनाशकचा रिझल्ट चांगल्या प्रकारे यायला मदत होते. त्याचबरोबर 4 ते 8च्या दरम्यान ज्या हवेच्या झुळका असतात त्या हळूवार असतात आणि थंड असतात आणि त्या झुळका ज्या आहेत त्या आपल्या कांद्यासाठी पेनिट्रेटचं काम करतात. पेनिट्रेट म्हणजे काय की तणनाशकचा झटका जो बसणार आहे त्यामध्ये त्याला जे हवेची झुळूक लागणार आहे त्यामुळे टवटवीत राहायला मदत होते. म्हणजे या पद्धतीनं पेनिट्रेट केलं जातं. तर अशा प्रकारचे फायदे आपल्याला तणनाशक फवारणीची वेळ योग्य निवडल्यामुळे होऊ शकतात आणि या सूचना मी तुम्हाला ज्या दिलेल्या आहेत त्या नक्की तुम्ही पाळायच्या आहे.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तणनाशकचा अतिरिक्त झटका बसू नये म्हणून तुम्ही त्याबरोबर PGR घेऊ शकता किंवा त्याबरोबर तुम्ही झिंक देखील घेऊ शकता. आणि ते कोणतं घ्यायला पाहिजे हे आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर तुम्ही काय करायचं आहे, आज जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, नोटिफिकेशनचं बटन दाबायला मात्र विसरायचं नाही. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर इतरांना शेअर करा, लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.